नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अंगणवाडी कर्मचारी अखेर महत्त्वपूर्ण निर्णय.
अंगणवाडी हे भारतातील ग्रामीण भाग संगोपन केंद्राचे एक प्रकार आहे. 1957मध्ये भारत सरकारने स्थापना केलेली एकात्मिक बाल विकास सेवा उपक्रमाचा भाग आहे. अंगणवाडी केंद्राचे प्राथमिक उद्दिष्ट 6 वर्षाखालील मुलांना तसेच गर्भवती, स्तनपान देणाऱ्या मातांना मूलभूत आरोग्य सेवा, पोषण शिक्षण व पूर्वशाळा शिक्षण, बाल उपासमार आणि कुपोषण विरुद्ध लढा देणे आहे असे आहे.
ग्रामसंस्थांच्या लोकवर्गणीतून अंगणवाडीचे रुपडे पालटले आहे. शाळेच्या आत तसेच बाहेरच्या संरक्षक भिंतीवर वेगवेगळी आकर्षक चित्रे रेखाटून त्यांना बोलते करण्यात आले आहे. त्यातून गावचं सौंदर्य भर पडले आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांच्या शाळेत श्री गणेश हा अंगणवाडीमधूनच होत असतो. लहान वयात शाळेची गोडी लागावी. ग्रामसंस्थेच्या लोकवर्गणीतून अंगणवाडीचे रुपडे पालटले आहे. शाळेचे आत तसेच बाहेर संरक्षण भिंतीवर वेगवेगळी आकर्षक चित्रे रेखाटून त्यांना बोलते करण्यात आले आहे. त्यातून गावचा सौंदर्य भर पडले आहे. अंगणवाडी आकर्षित रंगरंगोटी करण्यात आल्यामुळे त्यांचे रूप खुलून दिसत आहे.